स्वतःला विचारा, असं कितीदा झालंय की तुम्हाला नाही म्हणायचं होतं पण तुम्ही नाही म्हणूच शकले नाही आणि नंतर मात्र त्या होकाराचं तुम्हालाच त्रास, पश्चाताप झालाय? असं बऱ्याच जणांच्या बाबतीत झालं असेल. कधी विचार केलाय का तुम्ही नाही का म्हणू शकत नाही? चला तर जाणूया. प्रत्येक व्यक्तीची लोकांसमोर एक इमेज असते. बऱ्याचदा ती चांगली इमेज असते आणि ती तुम्हाला टिकवायची असते. एखाद्याला जर आपण सरळ नाही म्हणू तर ती व्यक्ती आपल्याला वाईट म्हणणार. आपली चांगली इमेज वाचवण्यासाठीच आपण बऱ्याचदा होकार देतो. मात्र इथंच आपण फसतो, कारण आपल्या प्रायोरिटीची बरीच कामे असतात आणि त्या होकारामुळे आपल्याला आपली महत्त्वाची कामे बाजूला सारून दुसऱ्यांचं करत बसावं लागतो. याने होतो काय तर नाहक मनस्ताप, काम मोडावून घेतल्याचा पश्चाताप. केवढी साधी गोष्ट आहे. स्वतःला अतित्रास देऊन, मनस्ताप करून आपण ना तर आपलं आणि नाही दुसऱ्यांचं काम चांगलं करू शकतो. उगाचच त्रास करून घेतो, शारीरिक आणि मानसिक सुद्धा. तर यातून बाहेर कसं पडायचं? या पुढील गोष्टी करून पहा, नक्की फायदा होईल. नंबर एक, आपल्या बाउंड्रीज सेट करा. आपले टाईम, वेळ ठरवा अथवा आपल्या कामाला तुम्ही प्रायोरिटी देताय हे स्पष्ट समोरच्याला सांगा. तुम्हाला काम आहेत अथवा तुम्हाला आता हे करणं जमणार नाही हे स्पष्ट समोरच्याला सांगा. हे समोरच्यालाही समजून घेतलं पाहिजे. जर का ती व्यक्ती तुमच्यापासून दुरावेल या भीतीपोटी तुम्ही प्रत्येक वेळी होकार देत असाल तर थोडं थांबून विचार करा. जी व्यक्ती तुमच्या कामांना, तुमच्या वेळेला कधीच समजून घेतच नसेल आणि प्रत्येक वेळी फक्त तिचेच काम तुमच्यावर थोपत असेल तर ती व्यक्ती कधी तुमची नव्हतीच असं समजा. कारण आपली माणसं कधी आपल्याला दूर करत नाहीत, वेळ प्रसंगी ते समजून घेत असतात. ज्या लोकांना तुमच्या वेळेचं काहीच वाटत नाही आणि ती फक्त तुमच्याकडून काम करून घेण्यापुरतीच तुमच्या सोबत असेल तर मग आत्ताच नाही म्हणायला सुरुवात करा आणि यातून बाहेर पडा. कारण अशी व्यक्ती असो वा नातं तसंही जास्त दिवस टिकत नाही. नंबर दोन, थोडं स्वार्थी बना. खरं सांगायचं तर यात एवढं स्वार्थीपणा काहीच नाही. कारण एखादं काम जबरदस्तीने करणं, न आवडणारं न झेपणारं काम इच्छेविरुद्ध करण्यापेक्षा थोडे स्वार्थी बनून नाही म्हणा. बऱ्याचदा आपण स्वतःचा विचारच करत नाही. मदत करणं वाईट नाही, पण एखादी व्यक्ती आपल्या फायद्यासाठी आपल्याकडून काम करून घेत असेल तिथे मात्र नाही म्हणायला शिकलं पाहिजे. स्वतःच्या कामांना प्रायोरिटी दिलं पाहिजे आणि नंतरच दुसऱ्यांच्या कामाचा विचार करायला पाहिजे. नंबर तीन, पुन्हा तुम्ही एक करू शकता. जर समोरचा व्यक्ती ऐकत नसेल, हट्टी असेल तर त्याला प्रश्न करा.
की तुम्ही माझ्या जागी असता तर तुम्ही हे काम केलं असतं का? तुम्ही जर का माझ्या जागी असता तर सगळे तुमचे कामे टाकून देऊन हा काम केला असता का? त्यांचं उत्तर त्यांनाच मिळून जाईल. नंबर चार, योग्य ते कारण द्या, टाळत बसू नका. बऱ्याचदा आपल्याला नाही म्हणायचं असतं, पण आपण मात्र बघू, जमलं तर करून घेईन असं म्हणत नाही म्हणायचा टाळतो आणि कामे ओढावून घेतो. नाही म्हणायला योग्य ते कारण द्या. बघू, जमलं तर पाहू असं म्हणून तुम्ही समोरच्याला आशेवर ठेवता आणि शेवटी तुम्ही ते काम करता. त्यापेक्षा तुम्ही ते काम का करू शकत नाही याचं योग्य ते कारण द्या आणि मोकळे व्हा. या गोष्टी फॉलो करून तुम्हाला नाही म्हणायला शिकता येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.